सुदामदेव सुशीलाच्या सांगण्याप्रमाणे निघले आहे आणि लंबा रस्ता होता. सुखाचे दिवस क्षणात जातात, पण दुखाचे दिवस एक क्षणही वर्षासारखा लागतो. अशा वेळेस सुदामदेव रस्त्यानं चाललेले आहे. धीरे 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 येऊन राहिलेले होते. आल्याच्या नंतर सुदामदेवाच्या पायामध्ये चप्पल नव्हती. सुदामदेवाने चालायचं बसायचं, पायामध्ये काटे मोडले तरी चिंतन भगवंताचं आहे. आणि वरून मात्र ऊन लागत होत. झाडाच्या सावलीत बसायचे, पुन्हा थोड्या वेळाने निघायचे. आणि सुदामदेव लगेच चालता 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 न वेळ लावता सुदाम देवाने द्वारकेमध्ये प्रवेश केला. सगळे लोक सुदामाकडे पाहायला लागले. थर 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 हात कापत होते, काठी कापत होते. आणि सुदामाची काठी कापताना पायाला खडे टोचत होते. सुदामदेव रडत होते. भगवान सुदामदेव रडत होते, डोळ्यातून अश्रू न म्हणताना निघत होते. चले श्याम सुंदर मिलने सुदामा, चले श्याम सुंदर. धीरे धीरे चालत होते, मिनिटाच्या पाऊल लागत होते, मिनिटात धीरे धीरे. चले श्याम सुंदर मिलने सुदामा, चले श्याम सुंदर मिलने सुदामा, हरे कृष्ण गावे मन में श्यामा. चले श्याम सुंदर मिलने सुदामा, चले श्याम सुंदर मिलने सुदामा. काठी काठी सुदाम देवाच्या मनात भगवंताचं चिंतन आहे आणि अशा चिंतनामध्ये सुदामदेव धीरे धीरे
बगल में दबावे तंदूर की पोतली बगल में दबावे लोटा झाड़ी गले लटकावे लोटा झाड़ी गले लटकावे पहुँचे गए पहुँचे गए पहुँचे पहुँचे गए पहुँचे गए पहुँचे गए द्वारकापुरी धाम। चले श्याम सुंदर से मिलने सुदामा, चले श्याम सुंदर से मिलने सुदामा। हरे कृष्णा हरे रामा, हरे कृष्णा हरे रामा।
सुदाम देवाच्या डोळ्याला धारा लागलेल्या आहे. सुदाम देवाच्या धोत्राला काहीतरी गाठी होत्या. जाग्या जाग्या सुदाम देवाचं धोतर फाटलेलं होत. सुदाम देव भगवंताच्या द्वारकेमध्ये जसा नगर द्वारकेत प्रवेश केला तर वर्त पाहायला लागले, काय भगवंताची द्वारका, क्या बड़े बड़े लाइट है, क्या नगरी में लोग है, कुछ इधर है कुछ उधर है, क्या नगरी भरी हुई है. अरे भगवान के नगरी में क्या आनंद है. नगरात प्रवेश केला, द्वारकेमध्ये प्रवेश केला, लोकांना विचारायला लागले, ओय अरे भगवान किधर रहते हैं? लोक म्हणते कोणाकडे आले? ते म्हणले मी भगवान श्रीकृष्ण द्वारकेच्या राजाचा मित्र आहे. लोक म्हणले हे त्या अरे राजाकडे येणारे लोक काय एवढे कंडिशन मध्ये असते का? एवढी बेकार कंडिशन असते का राजा? अरे राजाकडे येणाऱ्या लोकांची त्या कपड्यावर अशी प्रेस असते का असं वाटते का त्याला धक्का लागला तर निंबू सारखा कापायचा, एवढी कडक प्रेस. आणि तुम्हारी हालत क्या है, तुम राजा को मिलने के आ गए. असं करता करता द्वारकाधीशाच्या नगरीपर्यंत गेले आणि द्वारकेच्या दरवाजात गेल्याच्या नंतर तिथं द्वारपालाने लोटून दिलं. एका द्वारपालाने अय लोटला, अय इधर मत आ जाओ, अरे ये भगवान की नगरी है, तुम कौन हो, कैसे क्या आ गए और बिन बोलते ही अंदर प्रवेश कर रहे हो. अब है कौन?
हे उच्चीवाला द्वारपाल विचारायला लागला, अय ओ हो, आप कौन है, किधर जा रहे हैं? हात लांबून, एवढ्या थंडाईनं नव्हता करत, हात लांबून, अरे किधर जा रहे, आपको कौन होना, आपका रॉन्ग नंबर लग रहा है. अरे यहाँ पे द्वारकाधीश रहते हैं, द्वारके के राजा है. कोण म्हणते? द्वारपाल म्हणून राहिले, सुदामदेव म्हणून राहिले. हे नुसतं मुकाट्यानं ऐकत होतं इकडलं बाकीचं, आणि एक जण बोलत होता. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
आता तुम्हाला सांगू का, सुदाम देवाची कथा ही करुणा रसाची, पण माझ्या करुणा रस आला का लोक हसून देते. हे मागले इकडली करुणा करुणा रसाचा भंग होते, म्हणून करुणा रसाची ही कथा. पण तुम्ही हसले का आम्हाला हसा येते, कथेचा भंग होते, लक्षात घ्या. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
सुमा सुदामा देव विचारायला लागले ह्या उंच द्वारपालाले हातानं, अय हॅलो, ओय ओय, नाही सुदामदेव म्हणत होते याले उच्चावाल्याले, ओय अरे मैं भगवान को मिलने को आ गया, जो द्वारके के राजा है ना, वो मेरे बचपन के मित्र है. अरे पुरा बचपन, हे मान हलवत होत हे इकडलं द्वारपाल, हा असं हे मान हलवून विचारत होत, हा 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 ठीक आहे. अरे सुदामदेव म्हणत होते, अरे द्वारपाल जरा सुनो, मैं राजा को मिलने को आ गए. ह्या लाईनाले राग आला आणि यानं लोटून दिलं, आप भगवान के मित्र है, अंदर जाना मना है. असं करता करता बऱ्याच वेळ झटपट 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 चालली. शेवटी या दोघांनी विचार केला, ह्या दोघा द्वार द्वारपालानं एकमेकाला विचारायला लागले, मान हलून राहिले, जवळ येऊन नाही तिथूनच. हो काय, अरे ये तो थोड़ा हट्टी है और हट्ट कर रहा है कि भगवान मेरा मित्र है, लेकिन आप थोड़े इस पर भरोसा करते. और हे उच्च वाला म्हणे लाईन आले, तुम यहाँ पे ठहरो उसके साथ, मैं जाको भगवान को पूछता और भगवान को बताता. लगेच या उच्चवाल्यानं सुदामाले विचारलं, आपका नाम क्या है? हे उच्चवाला विचारायला लागला, आपका नाम क्या है? याचं कव्हरेज नव्हतं. ते म्हणे आपका नाम क्या है? हे उत्सवाला सुदाम देवाले म्हणे आपका नाम क्या है? हा आता आल्या दोन तीन कांड्या. लगेच सुदाम देवाने विचारल्यावर सुदामदेव म्हणे, अरे छात्यावर हात टाकला आणि त्याच्याकडे पाहून म्हणे उच्चीवाल्याकडे, अरे मेरा नाम सुदामा है, भगवान को जाके बता दो. आणि लगेच हे द्वारपाल निघलं. सुदाम देवाने विनंती केली, आ देखो देखो ये गरीबी गरीबी का हाल है, अरे बचपन का मेरा यार हो मेरा श्याम है, वही सोच कर मैं आश लेके आया हूँ. अरे देखो देखो ये गरीबी गरीबी का हाल है, कृष्ण के दर पे मैं आश ले आया हूँ. अरे मेरे बचपन का यार है मेरा श्याम, वही सोच कर मैं आस लेके आया हूँ. अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, घर पे सुदामा गरीब आ गया है, घर पे सुदामा गरीब आ गया है.
अरे द्वार पालो कन्हैया से कह दो, अरे द्वार पालो कन्हैया से कह दो,
गरीब सुदामा
गरीब खड़ा है, गरीब सुदामा गरीब खड़ा है.
भगवान विचारतात, अरे तो दिसायला कसा आहे? तेव्हा द्वारपालाने सांगायला सुरुवात केली, ओ तन पे है पगड़ी, तन पे है जामा, बता दो कन्हैया नाम है सुदामा. ओ
बता दो कन्हैया को नाम है सुदामा, तो कन्हैया को नाम है सुदामा.
सर पे है पगड़ी, न तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा,
बता दो कन्हैया को नाम है सुदामा।
सर पे नाम गई, सर पे ना जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा हो।
तन पे है जामा, बता दो कन्हैया को नाम है सुदामा रे, बता दो कन्हैया को नाम है सुदामा। एक बार जा करी मोहन से कह दो, एक बार जा करी मोहन से कह दो, मिलने सखा मिलने सखा पर नसीब आ गया। अरे बार पालो कन्हैया से कह दो, अरे बार पालो कन्हैया से कह दो, गरीब सुदामा दरी पे खड़ा गए, गरीब सुदामा दरी पे खड़ा गए।
द्वारपाल म्हणे जाऊ दे यांना. भगवान द्वारपाल गेले आणि भगवंताला सांगितलं, प्रभु आपके इधर नहीं नहीं अय प्रभु आपके इधर एक आदमी.